काय आहे संत नामदेव महाराजांचा अधिकार? कपड्याचा व्यापार करताना एका दगडाला साक्षी ठेवून कपडे देऊन टाकले आणि साक्षीदार म्हणून तो दगड घरी घेऊन आले आणि म्हणाले, हे गणपा, आमच्या कपडाचे पैसे द्या. काय आश्चर्य, काय आश्चर्य, दगड सोन्याचा झाला. हा आहे संत नामदेव महाराजांचा अधिकार. काय आहे संत नामदेव महाराजांचा अधिकार? नामदेव महाराजांच्या आईने सांगितले, नामा देवाला नैवेद्य घेऊन जा. संत नामदेव महाराज देवाला नैवेद्य घेऊन गेले आणि म्हणाले, देवा जेवा. पण देव काही जेवले नाही. मग संत नामदेव महाराजांनी देवाच्या समोर दगडावर डोके आपटले, डोके फुटले. देव घाबरले व नामदेवरायांच्या बरोबर अरे पाषाणाची मूर्ती थरथर कापली, जेवू ती लागली नाम्या सवे. देव घाबरले व नामदेवरायांच्या बरोबर जेवू लागले. हा आहे संत नामदेव महाराजांचा अधिकार. काय आहे संत नामदेव महाराजांचा अधिकार?
ज्यांच्या कीर्तनात पांडुरंग परमात्मा बेहोश होऊन नाचत होता. संत नामदेव महाराजांच्या कीर्तनात पांडुरंग परमात्मा नाचत होता आणि माझ्याही कीर्तनात देव नाचला. तुम्ही म्हणाल maharaj तुमच्या कीर्तनात देव नाचला, तुमच्या कीर्तनात देव नाचला. हो, माझ्या सुद्धा कीर्तनात देव नाचला. कधी नाचला, कसा नाचला तर सांगते. भजन करा. ठला ठला. हो, मी एका ठिकाणी कीर्तन करत होते. त्या ठिकाणी देवीचा विषय चालू होता. एका देवीचं प्रमाण मी मोठ्या आवाजात म्हणाले, अनादि निर्गुण निर्गुण प्रगटली भवानी, अनादि निर्गुण निर्गुण प्रगटली भवानी. मोह महिषासुरा महिषासुरा मर्दन लागना, मोह महिषासुरा महिषासुरा मर्दन लागना. त्रिविध तापाची तापाची कराव्या धाडन, त्रिविध तापाची तापाची कराव्या धाडणे. भक्ता लागे तू पावश निर्वाणे. जोगवा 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 मागेन, आयता जोगवा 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 मागेन. थांबा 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 थांबा. मी हेच प्रमाण म्हणत असताना महिला मंडळातून एक देव उठला आणि जाळी घालून घुमायला लागला. होय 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 लागला घुमायला. देव म्हणायला लागला, बजाव बजाव बजाव. मी मृदुंगाचार्यांना म्हणाले, बजाव बजाव बजाव. मृदुंगाचार्य म्हणाले, काय बजावू काय बजावू? मी म्हटलं, काय बी बजाव पण बजाव, काय बी बजाव पण बजाव. देव जसा जसा नाचत नाचत पुढे पुढे येई, तशी तशी मी माग माग जाई. देव जसा जसा पुढे पुढे येई, तशी तशी मी माग माग जाई. देवनं हे उडी हाणली, डायरेक्ट माईक चोरून आला. मी मागचा पडदा फाडून पळून आले. अजून त्या गावात कीर्तनालाच गेले नाही, पाकिट मागायला सुद्धा गेले नाही, पाकिट त्यांनीच घरी आणून दिलं. ठला ठला ठला.